नमस्कार, Yogita's Kitchen Recipe तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण bread pizza कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण bread pizza बनवण्यासाठी स्टफिंग बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये घालूया एक बारीक चिरलेली सिमला मिरची, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक बारीक चिरलेला कांदा, तसेच अर्धा चमचा मिक्स हर्ब्स, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, एक चमचा रेड चिली सॉस घालून सर्व जिन्नस एकत्रित करूया. तर अशा प्रकारे स्टफिंग रेडी आहे ब्रेडवर लावण्यासाठी. आता प्लेटमध्ये मी चार ब्रेड स्लाइस घेतले आहेत. ब्रेड स्लाइसला बटर लावून घेऊया. सर्व ब्रेडला मी इथे बटर लावून घेतला आहे. आता ब्रेडवर चीज घालायचा आहे. मी इथे चीज स्लाइस वापरले आहेत. अशा प्रकारे सर्व ब्रेडवर चीज स्लाइस लावून घेऊया. आता आपण बनवलेली स्टफिंग ब्रेडवर पसरून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व ब्रेडवर स्टफिंग पसरून घ्यायची आहे. आता वरून पुन्हा रेड चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स घालूया. वरून थोडा चीज घालायचा आहे. तर अशा प्रकारे मी चारही ब्रेडवर चीज पसरून घेतला आहे. आता आपण हे bread pizza तव्यावर भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी एक नॉनस्टिक पॅन लो फ्लेमवर ठेवला आहे. तव्यावर थोडा बटर घालून ग्रीस करून घेऊया, म्हणजेच bread pizza तव्याला चिकटणार नाहीत. आता एक एक करून सर्व bread pizza भाजण्यासाठी तव्यावर ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व ब्रेड व्यवस्थित तव्यावर ठेवले आहेत. बाजूनी थोडा बटर सोडूया. आता वरून झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर चार ते पाच मिनिटांसाठी ब्रेड चीज मेल्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर अशा प्रकारे आपले छान ब्रेड पिझ्झा तयार झाले आहेत. वरून सॉफ्ट आणि खालून ब्रेड मस्त कुरकुरीत झाला आहे. कमी वेळात झटपट अशी होणारी ही ब्रेड पिझ्झाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.